नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग एक, मराठी माध्यम या पुस्तकातील My English Book three, Standard three या विषयातील मोर ऑर लेस
हा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे फोर्टी मीन्स चाळीस. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day children, today we are going to learn the lesson More or Less, means जास्त किंवा कमी. तर बालमित्रांनो, या ठिकाणी गेम वन, गेम टू दिलेले आहेत. या गेमच्या माध्यमातून आज आपण संख्येचा कमी जास्तपणा शिकणार आहोत. Let us read, listen carefully
and learn to play this number game. लक्ष देऊन ऐका आणि हे अंकांचे खेळ खेळायला शिका. बाई या ठिकाणी मुलांना अंकांचे खेळ खेळायला शिकवणार आहेत. त्यासाठी दोन गेम त्यांना शिकवायचे आहेत.
Let us learn game one.
आता आपण गेम वन पाहू. Stand up everyone. Ready? Good. सर्वजण उभे राहा. तयार आहात का? छान. Now each one of you has to say any number from one to hundred. आता तुम्ही प्रत्येकाने एक ते शंभरमधील कोणताही अंक म्हणायचा आहे. Say the number and sit down. Number म्हणा आणि बसा. I will write it on the board. मी तो नंबर फळ्यावरती लिहीन. You cannot repeat a number. Let start. Number तुम्ही पुन्हा म्हणायचा नाही आहे, दुसरं वेगळा नंबर तुम्ही सांगायचा आहे. चला सुरू करू.
असा हा खेळ खेळायचा आहे. Understood students this game?
हा गेम तुम्हाला समजला बालमित्रांनो? या ठिकाणी पहा, या मुलग्याने फिफ्टी फाय हा नंबर सांगितलेला आहे. बाईनी फळ्यावरती तो लिहिणार आहेत.
Now we will learn second game.
आता आपण पाहू गेम टू, दुसरा खेळ दुसरा. Stand in a circle. Speak one at a time.
सर्वांनी एका वर्तुळात उभे राहायचं आहे आणि एकावेळी एकानेच बोलायचं आहे.
When it is your turn, जेव्हा तुमची पाळी येईल, point to someone and say ten less than twenty two. जेव्हा तुमची पाळी येईल तेव्हा कुणाला तरी दाखवा आणि म्हणा
बावीसपेक्षा दहा कमी
ऑर किंवा ten more than twenty two.
बावीसपेक्षा दहा मोठे. That person has to tell the correct answer. जर त्या व्यक्तीने बरोबर उत्तर दिले, if the answer is correct, जर उत्तर बरोबर असेल, we will clap for him, her. जर उत्तर बरोबर असेल तर आपण त्याच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. He, she will get the next turn. पुढच्या व्यक्तीवर पुढची पाळी येईल. He, she will get the next turn to point and speak.
ही किंवा ती दुसरी पाळी घेईल आणि दुसऱ्या व्यक्तीला निर्देशित करेल आणि बोलेल. After that he she can sit down. If the answer is wrong, we will not clap.
मग प्रश्न विचारून ती व्यक्ती बसेल आणि उत्तर चुकीचं असेल तर टाळ्या वाजवल्या जाणार नाहीत.
Someone else will get the chance to answer. त्यानंतर त्यानंतर दुसऱ्या कोणाला तरी उत्तर देण्याची संधी मिळेल. Understood? Good. Let us start. समजलं? छान, आता सुरू करू. समजलं बालमित्रांनो हे गेम तुम्हाला? तर या गेममध्ये काय दिलेलं आहे येथे पहा, पाठी दिलेले आहे ten less than twenty two, बावीसपेक्षा दहा कमी.
अशा तऱ्हेने होय किंवा नाही असे उत्तर दिल्यानंतर हा खेळ खेळत खेळत प्रत्येकाला पुढची संधी देत राहायचे आणि पुढे पुढे खेळत राहायचे. असा हा मजेशीर खेळ आहे.
Understood students? समजलं बालमित्रांनो? अशा प्रकारे हसत खेळत आपण खेळ खेळत संख्येचा कमी जास्तपणा ओळखायला शिकू.
त्यासाठी हा खेळ खेळण्याचा सराव तुम्ही करायचा आहे.